आणि आता बारामतीतनं सगळ्यात मोठी बातमी येते. बारामती अॅग्रोवर ईडीनं छापेमारी केलेली आहे. आमदार रोहित पवार यांच्या बारामती अॅग्रो कंपनीशी संबंधित ठिकाणांवर ईडीनं छापेमारी सुरू केली आहे. पुणे, बारामती आणि इतर ठिकाणी ईडीकडनं छापेमारी करण्यात आली. ईडीच्या पथकानं एकूण सहा ठिकाणी छापेमारी सुरू केल्याची माहिती मिळाली आहे. ईडीनं मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ही कारवाई केली आहे. त्याचसोबत रोहित पवारांच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नड साखर कारखान्यावरही आयकर खात्यानं छापे मारले.
असा आहे की काही अशा गोष्टी ईडींना माहीत झाल्या तर ती कारवाई करते आणि त्याच्यात पक्षाचा विषय नसतो. आता सुनील केदारांवर कारवाई केली, काही पक्षाचा विषय आहे का?
अतिशय सामान्यातून, शून्यातून आमच्या तीन भगिनी कष्टानून त्यांचं आयुष्य त्यांनी उभं केलं. त्यांच्यावरही अशा रेड झाल्या होत्या, निघालं तर काहीच नाही. पण माझ्या तीन भगिनींवर जो अन्याय झालेला आहे तो आज आमच्या घरातले सगळ्यात मोठे बंधू, आमच्या पिढीतले सगळ्यात मोठे बंधू राजू दादा यांच्यावर झालेला आहे. त्याच्यामुळे आता काय करणार, कदाचित शिर्डीमध्ये आम्ही जी भाषणं केली त्याच्यामुळेही झालं असेल.